मला यावेळेस एक घटनाही लांबवर फोड द्यायचा नाही अंबल बजा बजावणीचा विषय या करोडो कोरगरीप्ले पदरात या आरक्षणाची अंमलबजावणी टाकायची कायमचं आरक्षण टाकायचं माझ्या जीवाला धोका होणार नाही कारण माझा करोडो मराठा समाज माझ्या पाठीशी असे आणि मागासवर्ग आयोगाने सुद्धा अहवाल दिलाय त्याचाही कायदा पारित करण्यासाठी तुम्ही बोलवा नसता जाहीर करून टाका की पंधरा तारखेला सुद्धा आम्ही ते त्याच्यामध्ये दोन्ही अंमलबजावणी करणार आहेत आणि कायदा पारितांना हैदराबादचं गॅजेट घेण्यासाठी तुम्हाला शिंदे समितीकडे देऊन ती प्रक्रिया एक घंट्यात सुद्धा पूर्ण होती एक घंट्यात तेही गॅजेट हैदराबादचं शुकार आहे हे तुम्हाला पाच महिन्यापासून सांगतोय मी आज नाही आणि पाच महिन्यापासून या सरकारला जोर जोरजवारच ते नाहीये कोणाला पूर्वी प्रमाणपत्राची दीड करोड मराठ्यांनी आरक्षण यातून घेतलं असावं कारण सरकार डाटा द्यायला तयार नाही आणखी सुद्धा कारण अंदाजे माहिती अशी आय रात्रीची की त्रेसष्ट लाख नोंदी आतापर्यंत सापडल्यात म्हणून आणि त्याच्या परिवारानं जरी गेल्या एकूण डाटा दीड करोडपर्यंत गेला असं पण सरकार द्यायला तयार नाही परंतु आम्हालाही अंदाजा कळतो की दोन्ही करोड मराठींनी आरक्षण सोडणार नाही कारण आमचे लेकर आमच्यासाठी मोठे आम्ही आमचे लेकरच मोठे करण्यासाठी इथून पुढं आता लढायला लढणार आहे त्यामुळं सरकारने त्याच्या टोक्यातला काढून टाका आणि त्याचा ऐकून आमचा द्वेष करून आमच्या खऱ्या मागण्या असणाऱ्या शासकीय असणाऱ्या ज्या कायद्याच्या चौकटीत टिकणार आहेत हे जर तुम्ही वाहनेबाजी सरकारची सगळे निकष आहेत कारण मागासवर्ग आयोगानं तितक्या ताकदीनं ते काम केलेलं आहे आवाज सरकार नशी करून टिकणारा आरक्षणाचा कायदा पारित करावा आणि सोनांनी मात्र त्याची ओपन कोर्टात व्हायला पाहिजे नसता कारण मग आम्ही म्हणतोय तेच उद्या खरं होणार आहे कारण त्या चार पाच जणांचं ऐकून आम्हाला नको आम्हाला नको म्हणून मराठ्यांच्या लेकराचं वाटोळ करणार ती परत तेच मराठी त्यांच्या त्या पाच सात जणांच्या मागे लागणार तुझ्यामुळे आमचं वाटलं झालं आम्ही सांगत होतो आणि आणखीन मी सांगतो मराठा बांधवाना राज्यातल्या कोणाचं ऐकू नका कोणबी म्हणजे शेतकरी आहे आपण शेतकरी आहे आणि क्षेत्रीय मराठी सुद्धा आपणच सगळ्यांनी ते, ते प्रमाणपत्र घ्या आपल्या लेकरांचं अपहन वाटोळं आता करू नका कारण आता पूर्वीची दुनिया राहिली नाही कोणाचं ऐकून काम करायचं ही दुनिया आता नाही मिळालं आहे त्याच्यामुळे हे टिकून ठेवलं की पुढचं ऑटोमॅटिक संकट पळून जाणार आहे ऑटोमॅटिक कोणाची जी की आपल्या पुढे टिकू शकत नाही तो जरी ओबीसी मराठात भांडण लावायचा प्रयत्न करतो ना आपण एकटेच पन्नास पन्नास पंचावन्न टक्के नुसते जमलोत बिना ना तरी पुढचे छावा निघून जाईल नुसतं जमलोत तरी एवढी मराठ्यांना करून दोघांना चालवणारे फडणवीस साहेबांनी हे डॅमेज होऊ नये मराठ्यांचा न्याय करा तुम्ही मराठ्यांना द्या लवकर ताणून धरू नका पुढे या तुम्ही दोघं पण दोघं सध्या माग आहे तुम्ही पुढे या ही मोठी जाती आता आम्ही आव्हान केले ना तुम्हाला तुम्ही होत मग आम्हाला बोलीत नाही आता आम्ही आव्हान केलंय तुम्हाला दोघांना पण फडणवीस साहेबांनी तुम्ही पुढं होऊन हे काम करा आता आधी कोणा कारण ही जाती सुद्धा गरज ही जात जर संघ नसली ना चांगल्या चांगल्याचे तांगे पलटी होते मुद्दा काढला की मराठा समाज हा शेतकरीच आहे शेतीच्या मुद्द्यांचाही तुम्ही बऱ्याचदा उल्लेख करताय सध्या शेतीच्या प्रश्नांवरती लढणार आहात कशा स्वरूपाची भूमिका असणार आहे लढा कशा स्वरूपाचा असणार आहे कधीपासून त्या लढ्याला सुरुवात होणार आहे त्याच्याबद्दल काय सांगणार कार्यक्रम त्या सटाणा नगरी सटाण्यात कार्यक्रम होता खूप मोठा होता इथे चौकातले चारही रस्ते ब्लॉक होते इतका मोठा होता तर त्यांनी सांगितलं जरा एक तुमच्या आता अशी एक पोलिसी आहे की न होणारे आता हायकोर्ट बघायला गेल ना तरच त्याच्यात मजा आहे नसता काय अर्थ नाही बघ मग ते आपण जातो म्हणायचं स्वतःच्या स्वार्थासाठी त्याचा अर्थ असतो समाजात स्वार्थ बघायचा तसं मला त्या शेतकऱ्यांतल्या पुऱ्या खोट्या बघायला कोणी कोणी कुठे कुठे ठोकलेले या उपटल्या त्या उपट्या लागणार आहे परत धुंगड झोपलेलं कुठे कशा कशाचे भाव त्यासारखी पासून होणार ते पण आमचंच हे आमच्या कोणत्या इतक्या बारीक याच्यात किमतीत घेत नाही कपा कप वाढत पाणी आमच्या जी एरी जम टाकलं की ती तर तीस रुपयाला झालं वीस रुपयाला आमचं दूध तर ती तर लिटरात इकडे माल ते जरा आहे त्याच्यात दुधाचा भाव काय तुमच्या म्हणजे ते बी कसलं वाढलं मग आमचं कसला वाढत नाही ते बघा लागणार आहे आमचे कांदे स्वस्ते घेतात आणि तुमच्या मसाल्यात टाकले की वाढत आमच्या आमच्या कंपनीचा कांदा तो आगाय कांदा रे

मला आम्हाला पुन्हा एकोकावं लागणार आहे शेतकऱ्याचा अधिकारी शेतकऱ्यांचा सगळा आयकर पाच राज्यातले प्रमुख शेतकरी मोठे मोठे आले होते दिल्ली आंदोलन हे त्यांच्या भाषणातच म्हटले होते तस असं तुमच्यात लोकांनी तुम्हाला सांगितलं असं ते मला त्यात अभ्यासच करावं लागेल ते म्हणले तर गरज आहे मला त्या अभ्यासा ते जर नाही आला जाणून बुजून तर मी काय करायचं त्यामुळे सापलाच माहित लागली ते जर मुद्दा त्यांनी तिकडं ताणून धरलं तर म्हणजे तसे सुद्धा गोडीचे लोक आहेत त्यापेक्षा ते आपल्याला शिकावं लागणार आहे त्यातले बारकावे सगळे तेव्हा त्याच्यात विजय मिळवण्यात मजा नाही काय ते शंभर टक्के पलटतले सगळे फक्त लढणार प्रामाणिक पाहिजे नाही पण आरक्षणासमो करायचं लागायचं लग्न ते म्हणून करणार तुमच्या कांद्याचं बोललोच नाही तुमच्या तुमचं कांदेच खातो का मग जेला जरा भाव त्याला कांद्यासाठी जरा हजार काचा बदल ल करणार आहेत आपण पण थोडस आता हा विषय घेवायचा कांद्याचा मी मी आता सांगितलं तुम्हाला की मसाल्यात पडल्यावर त्याच्या मसाल्यात पडल्यावर त्याची काय किंमत आहे कांद्याची मी आत्ताच तो विषय बोललोय माहिती मला शेतकऱ्यांनी उत्पादक सोयाबीन उत्पादक असू द्या किंवा उत्पादक असू द्या कांदा सगळे जे फिकत आपल्याला भावना एवढं मला येऊ मुद्दा आरक्षणाचा हाल खूप जीव घेणा मुद्दा आहे गोरगरीबांच्या लेकरांचं कल्याण याच्यात जाते कारण ते पण शेतकरीच आहे हे आरक्षणात लेकर म्हणजे शेतकऱ्याचे ते बी दुसऱ्याचे नाही एक एक टप्प्याने घ्यायची फक्त मला सवय एकच मुद्दा मी कडीला लावतो मी चार पाच मुद्दे जर एकत्र केले तर शक्यतो विजय मिळवायला माणसाला कोणता असू त्या जड जातो त्यामुळं एक कडीला लागला की एकच शेतकऱ्याचा दरो फक्त बाकीचे त्याला फांद्या फोडायचेच नाही तेच कडीला नेऊन चालचा त्याच्यात न्याय घेतलेलं नाही पुन्हा एक ना hmm. एकदा क्लिअर करतो मी माझ्या मराठा समाजाला महाराष्ट्रातल्या एवढेच सांगितलं आपण आपल्या आमदार मंत्र्यांना निवेदन द्या किंवा फोन करून सांगा तुम्हाला निवेदन द्यायला वेळ नसेल तर कारण आपण शेतकरी उगाच त्यांची फरफट नाही करायची पळून पळून फोन करायचा सांगायचं साहेब आमच्या लेकरांचं सगळ्या सोहऱ्याच्या कायद्यात कल्याण होणार आहे ते मोठे आहे तुम्ही पंधरा तारखेला आधी जे बोलवलं त्याच्यात आवाज उठवा की उठवानी एकमताना सगळे म्हणा की या कायद्याची अंमलबजावणी करा म्हणून आणि त्याचं कायद्यातही रूपांतर करा तो मजबूत कायदा राहायला पाहिजे याच्यासाठी आमदारांनी मंत्र्यांनी आमदार आमदारांनी पंधरा तारखेच्या आधी हे नको फेकून देत असतो आणि तिकडे बाजूला लावून तो कागद त्यांनी त्याच्यात आपण केली व्याख्या व्याख्या दिली त्यांना आपण दिली समाजातल्या अभ्यास खूप दिली अबकड सुद्धा करायचं सांगितलं त्यांना कारण व्याख्याच्या सुद्धा बऱ्याच व्याख्या लावल्या हेही सांगितलं मला काय पाहिजे मी स्पष्ट आहे समाजासमोर मला काय पाहिजे मराठा समाजात पिढ्यांना पार परंपरेनुसार ज्या लग्नाच्या सोयरेखे जुळतात ते राज्याअंतर्गत येणारे सर्व सगळे सखे सोय ही मला व्याख्या पाहिजे त्याची अंबलबाजून पाहिजे त्याने काय केलं मला अंबलबाजून करताना पुन्हा पण आम्हाला हे पाहिजे मग अगं त्याने दुरुस्त करणे तिकडे ती फेकून निघाल पण तो मसुदा तर ऍक्सेप्ट करून आलो ना पण हो पण दुरुस्ती सुद्धा ऍक्सेप्ट केली ना त्यांनी मग त्यांचीच बाजू ऍक्सेप्ट नाही करणार ना त्यांनी आमची केली ना मग मग तो हातात घेतला ना आणि सगळ्यांना माहिती पटेल आम्ही दिलेली व्याख्या दोन महिन्यापासून घ्या आणि आमच्या अभ्यासकांना दिलेल्या व्याख्या सुद्धा घ्या ज्या सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र द्यायचे त्याची तपासणी आणि ग्रह चौकशी नंतर करा शपथपत्रावर घ्यायचं आपलं ठरलेलं आहे त्याप्रमाणे शपथपत्रावरतीच त्याला द्या अहवाल मागासवर्ग आयोगान दिलाय दोष करून कायदा पारित करा ताबडतोब कायदा पारित करा आणि तुम्ही ज्या गोष्टी आपल्या सर्व केशेच्या बाबत आंतरवालीसह या सगळ्या केशेसुद्धा मागे घेण्यासाठी प्रयत्न तुम्ही अधिवेशन बोलून याच्यामध्ये सगळं तो प्रक्रिया पार पाडा ते तयार करा शिक्षकांनी गुन्हा झाला समजून सांगितलं ते याच्यातला विषय नाही त्यांचं म्हणणं असं आहे की आतापर्यंत अनेकदा सरकारी माझंच नाही मी समाजाला माय बाप म्हणलं कुटुंब बाजूला सारो तरी माझं उलटच हे कार्यक्रम पहिल्यापासून तसा एखादा जीव गेला तरी चालतो पण करोडो जीवाच्या चेहऱ्यावर लेकरांवर आणून तर होतो काही काटकेन ओकल्या लेकरांना माहीतच करू काय हाल आहेत त्याचे कारण त्याचं पूर्ण आयुष्य तुप्त झालेलं आहे त्यापेक्षा त्यापेक्षा आपण आपल्या जीवाची बाजी लावायची आणि समाजाला मिळत समाजाचा तो विचारला ऐकणार नाहीत म्हणजे मी काय समाजाच्या विरोधात नाही चाललो मी समाजाच्या नाही विरोधात चाललो समाजाचं ऐकणार नाही म्हणजे त्याचेच लेकर होणार होणारे त्यांचेच लेकर मोठे करायचे आणि त्या आरक्षणाची अंमलबजावणी त्या लेकरांना जिंकत आलेली कुठेतरी आणखी दोन दिवस लांबणीवर पडले त्यामुळे मला यावेळी एक घंटाही लांबणीवर फोड द्यायचा नाही अंबल बजावणीचा विषय या करोडो कोलकरी पदरात या आरक्षणाची अंमलबजावणी टाकायची कायमच आरक्षण टाकायचे माझ्या जीवाला धोका होणार नाही कारण माझा करोडो मराठा समाज माझ्या पाठीशी असे आणि स्वर्ग आयोगाने सुद्धा अहवाल दिलाय त्याचा कायदा पर्याय करण्यासाठी तुम्ही बोलवा नसता जे <स्थारीण> करून टाका पंधरा तारखेला सुद्धा आम्ही ते त्याच्यामध्ये दोन्ही अंमलबजावणी करणार आहेत आणि कायदा पालितांनी हैदराबादचं गॅजेट घेण्यासाठी तुम्हाला शिंदे समितीकडे देऊ ती प्रक्रिया एक सुद्धा पूर्ण होती एक घंट्यात तेही गॅजेट हैदराबादचं शूटा हे तुम्हाला पाच महिन्यापासून सांगतोय मी आज नाही आणि पाच महिन्यापासून या सरकारला सांगितलं जोरजवळच ते नाही आहे कोणाला पूर्वी प्रमाणपत्राची त्याला दीड करोड मराठी आरक्षण त्यातून असं हो कारण सरकार डाटा द्यायला तयार नाही आणखी सुद्धा कारण अंदाजे माहिती अशी आहे रात्रीची की त्रेसष्ट लाख नोंदी आत्तापर्यंत सापडल्यात म्हणून आणि त्याच्या परिवारानं जरी पर्यंत मिळाले एकूण डाटाही दीड करोडापर्यंत गेला असं पण सरकार द्यायला तयार नाही परंतु आम्हालाही अंदाजा कळतो की दोन्ही करोड मराठींना करिअरचा सोडणार नाही कारण आमचे लेकर आमच्यासाठी मोठे आहेत आम्ही आमचे लेकरच मोठे करण्यासाठी इथून पुढं आता लढायला लढणार आहेत त्यामुळं सरकारने त्याच्या चौक्याचा काढून टाका आणि त्याचं ऐकून आमचा द्वेष करून आमच्या खऱ्या मागण्या असणाऱ्या शासकीय असणाऱ्या ज्या कायद्याच्या चौकटीत टिकणाऱ्या हे जर तुम्ही बहाणेबाजी सरकारची सगळे निकष आहेत कारण मागासवर्ग आयोगानं तितक्या ताकदीनं ते ता ना काम केलेलं आहे नावा नशी करून टिकणारा आरक्षणाचा कायदा पारित करावा आणि सोनांनी मात्र त्याची ओपन कोर्टात व्हायला पाहिजे नसता कारण मग आम्ही म्हणतोय तेच उद्या खरं होणार आहे कारण त्या चार पाच जणांचं ऐकून जा आम्हाला नको आम्हाला नको म्हणून मराठ्यांच्या लेकरांचा वाटोळं करणार ती परत तेच मराठी त्यांच्याच ते त्या पस्सा जणांच्या माग लागणार तुझ्यामुळं आमचं वाटोळं झालं आम्ही सांगत होतो आणखीन मी सांगतो मराठा बांधवांना राज्यातल्या कोणाचं ऐकू नका मी म्हणजे शेतकरी आहे आपण शेतकरी आहे आणि क्षेत्रीय मराठी सुद्धा आपणच सगळ्यांनी ते प्रमाणपत्र घ्या आपल्या लेकरांचं अपहन वाटोळा आता करू नका कारण आता पूर्वीची दुनिया राहिली नाही कोणाचं ऐकून काम करायचं ही दुनिया आता नाही मिळालं आहे त्याच्यामुळे हे टिकून ठेवलं की पुढचं ऑटोमॅटिक संकट पळून जाणार आहे ऑटोमॅटिक कोणाची जी की आपल्या पुढे टिकू शकत नाही तो जरी ओबीसी मराठ्यात भांडण लावायचा प्रयत्न करतो ना आपण एकटेच पन्नास पन्नास पंचावन्न टक्के नुसते जमलोत बी ना तरी पुढचे छावा निघून जाईल नुसतं जमलोत तरी एवढी मराठ्यांना करून दोघांना चालवणारे फडणवीस साहेबांनी हे डॅमेज होऊ नये मराठ्यांचा न्याय करा तुम्ही मराठ्यांना द्या लवकर ताणून धरू नका पुढे या दो दो तुम्ही दोघं पण तुम्ही दोघं सध्या माग आहे तुम्ही पुढे या ही मोठी जाती आता आम्ही आव्हान केले ना तुम्हाला तुम्ही म्हणून मागा आम्हाला बोलीत नाही आता आम्ही आव्हान केलंय तुम्हाला दोघांना पण फडणवीस साहेबांनी तुम्ही पुढं होऊन हे काम करा आता आधी कोणा कारण ही जाती सुद्धा गरज ही जात जर संघ नसली ना चांगल्या चांगल्याचे तांगे पलटी होती म्हटलं मराठा समाज हा शेतकरीच शीर्थ आहे शेतीच्या मुद्द्यांचाही तुम्ही बऱ्याचदा उल्लेख करताय सध्या शेतीच्या प्रश्नांवरती लढणार आहात कशा स्वरूपाची भूमिका असणार आहे लढा कशा स्वरूपाचा असणार आहे कधीपासून त्या लढ्याला सुरुवात होणार आहे तीन तो असं कार्यक्रम त्या सटाणा यशवंत नगरी सटाण्यात कार्यक्रम होता खूप मोठा होता इथे चौकातले चारही रस्ते ब्लॉक होते इतका मोठा होता तर त्यांनी सांगितलं दादा एक तुमच्या आता एक पोट जी आहे की होणारे आता हायकोड बघायला गेल ना तरच त्याच्यात मजा आहे नसता काय अर्थ नाही बघ मग ते आपण जात मिळतो म्हणायचं स्वतःच्या स्वार्थासाठी त्याचा अर्थ असतो समाजाचा स्वार्थ बघायचा तसं मला त्या शेतकऱ्यांतल्या पुऱ्या खोट्या त्या कोणी कोणी कुठे कुठे ठोकलेले या उकटलेल्या त्या उपट्या लागणार आहे परंतु धुंगड झोपलेलं कुठे कशा कशाचे भाव त्यासारखी पासून होणार ते पण आमचंच हे आमच्या कोणत्या इतक्या बारीक याच्यात किमतीत घेत नाही हे तर कपा कप वाढत पाणी आमच्या जी एरी जम बाटली टाकलं की ते तर तीस रुपयाला झालं वीस रुपयाला आमचा दूध तर तिथं लिटर लिटरात इकच नाही माल ते जरा घुसायचं आहे त्याच्यात दुधाचा भाव काय तुमच्या म्हणजे ते मी कसं काय वाढलं आमचं कसलं वाढत नाही ते बघा लागणार आमचे कांदे स्वस्ते घेतात आणि तुमच्या मसाल्यात टाकले कीच वाढत आमच्या आमच्या कंपनीचा कांदा तो आगाय कांदा रे हा हो आमचे का भाव कापड्याचे पिशे द्याय करून कलर टेकिदा वालोचा भाव तुमच्या ते नुसते ते आमदाराला करायचे परायचे आणि इकडं शेतकऱ्याला रोग आला का दिवस जनरेटर झाला शेतकरी लगेच आमचा शेतकरी मला आम्हाला पुन्हा इंजूट भोगावं लागणार आहे शेतकऱ्याचं कारण जे वेळेस आम्हाला बघा अधिकारी येतो तिथं बसून फुकट पगार पैसे आपले शेतकऱ्यांचा सगळा आयकर देवले पाच राज्यातले प्रमुख शेतकरी मोठ्या मोठ्या आले होते दिल्ली आंदोलनात ते त्यांच्या भाषणातच म्हटले होते तसं असं म्हण तुमच्यात लोकांनी तुम्हाला सांगितलं असं ते मला त्यात अभ्यासच करावं लागेल ते म्हणले

मसाल्यात पडल्यावर त्याच्या मसाल्यात पडल्यावर त्याची काय किंमत त्या कांद्याची मी आताच तो विषय बोललो माहिती मला शेतकऱ्या कापूस उत्पादक सोयाबीन उत्पादक असू द्या किंवा उत्पादक असू द्या कांदा सगळे जे बिकत आपल्याला भावना याचे जणू शंभर शेतकऱ्यात लढूयात मला येऊ मुद्दा आरक्षणाचा हाल खूप जीव घेणार मुद्दा आहे गोरगरीबांच्या लेकरांचं कल्याण याच्यात कारण ते पण शेतकरीच आहेत हे आरक्षणात लेकर म्हणजे शेतकऱ्याचेच आहेत ते मी दुसऱ्याचे नाही आहेत एक एक टप्प्याने घ्यायचे फक्त मला सवय एकच मुद्दा मी कडीला लावतो मी चार पाच मुद्दे जर एकत्र केले तर शक्यतो विजय मिळवायला माणसाला कोणता असू त्या जड जातो त्यामुळं एक कडीला लागला की एकच शेतकऱ्याचा दरो फक्त बाकीचे त्याला फांद्या फोडायचेच नाही तोच कडीला नेऊन घालायचा त्याच्यात न्याय मी घेतलेलं नाही पुन्हा एक ना एकदा क्लिअर करतो मी माझ्या मराठा समाजाला महाराष्ट्रातल्या एवढंच सांगितलंय आपण आपल्या आमदार मंत्र्यांना निवेदन द्या किंवा फोन करून सांगा तुम्हाला निवेदन द्यायला वेळ नसेल तर कारण आपण शेतकरी उगाच त्यांची फरफट नाही करायची पळून पळून फोन करायचा सांगायचं साहेब आमच्या लेकराचं सगळ्या सोहऱ्याच्या कायद्यात कल्याण होणार आहे ते मोठे होणार तुम्ही पंधरा तारखेला आधीवेशन जे बोलवलं त्याच्यात आवाज उठवा की आणि एकमताना सगळे म्हणा की या कायद्याची अंमलबजावणी करा म्हणून आणि त्याचं कायदे रूपांतर करा तो मजबूत कायदा राहायला पाहिजे याच्यासाठी आमदारांनी मंत्र्यांनी आमदारांनी पंधरा तारखेच्या आधी हे नको फेकून देत असतो आणि तिकडे बाजूला ते त्यांनी त्याच्यात आपण केली व्याख्या व्याख्या दिली त्यांना आपण दिली समाजातल्या आपल्या खूप दिली अवकड कर सुद्धा करायचं सांगितलं त्यांना कारण व्याख्याच्या सुद्धा बऱ्याच व्याख्या लावू हे सांगितलं मला काय पाहिजे मी स्पष्ट आहे समाजासमोर मला काय पाहिजे मराठा समाजात पिढ्याना पार परंपरेनुसार ज्या लग्नाच्या सोयीके जुळतात ते राज्यांतर्गत येणारे सर्व सगळे सखे सोय ही मला व्याख्या पाहिजे त्याची अंमलबाजून पाहिजे त्याने काय केलं अंमलबाजणी करताना पुन्हा आम्हाला हे पाहिजे मग अगदी दुरुस्त करणे तिकडे ती फेकून निघाल पण तो मसुदा तर ऍक्सेप्ट करून आलोत ना पण हो पण दुरुस्ती सुद्धा ऍक्सेप्ट केली ना त्यांनी मग त्यांचीच बाजू नाही करणार ना त्यांनी आमची केली ना मग मग हातात घेतला ना आणि सगळ्यांना माहिती दोन महिन्यापासूनची तीच घ्या आणि आमच्या अभ्यासकांना दिलेल्या व्याख्या सुद्धा घ्या ज्या सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र द्यायचे त्याची तपासणी आणि ग्रह चौकशी नंतर करा शपथपत्रावर घ्यायचं आपलं ठरलेलं आहे त्याप्रमाणे शपथपत्रावरती त्याला द्या अहवाल मागासवर्ग आयोगान दिलाय तो शो करून कायदा पारित करा ताबडतो कायदा ता पारित करा आणि तुम्ही ज्या गोष्टी आपल्या सर्व केशेच्या बाबत आंतरवाली स या सगळ्या सुद्धा मागे घेण्यासाठी प्रयत्न तुम्ही अधिवेशन बोलून याच्यामध्ये सगळं तो प्रक्रिया पार पाडायचा तिक तयार करा शिक्षकांनी ते समजून सांगितले ते काही याच्यातला विषय नाही त्यांचं म्हणणं असं आहे की आतापर्यंत अनेकदा सरकारी